ठरलं तर मग या मालिकेच्या पूर्णा आजींनी जगाचा निरोप घेतलेला आहे. त्या आपल्याला सोडून गेलेल्या आहेत. अल्पशा आजाराने हॉस्पिटलमध्येच त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, त्यांना पुढचा प्रवास सुखकर होवो व कुटुंबाला यातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अतिशय मन हेलावणारी बातमी काल सकाळी जेव्हा अकरा वाजता समजली. प्रेक्षकांनो, पूर्णा आजीचं अल्पशा आजाराने हॉस्पिटलमध्येच निधन झालेलं आहे. नुकतंच त्यांनी एकोणऐंशीव्या वर्षी फोर व्हीलरसुद्धा घेतलेली आहे. त्या बाबतीत तेजस्विनीने सर्व काही सांगितलेलं आहे. पूर्णाजींच्या आत्म्यास शांती लाभो आणि अखंड आपल्या स्मरणात त्या कायम राहतील हीच त्यांच्यासाठी आपण श्रद्धांजली वाहूयात. आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की मधुभाऊसुद्धा कोमात गेलेले असतात आणि या गोष्टीचा सायलीला खूपच त्रास होत आहे. सायली म्हणते, आता तर ते माझ्यासोबत बोललेले होते, असं कसं अचानक झालं? त्यावरती सायली मोठमोठ्याने रडू लागते. अक्षरशः धाय मोकलून सायली रडू लागते की मधुभाऊ उठाना. तिला सावरण्यासाठी आता अर्जुन आलेला आहे.